कणकवली नगरपंचायत निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण याच्याही जोरदार चर्चा सुरू आहेत. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी. पाहूयात.
कणकवली आणि संदेश पारकर हे तसं वर्षानुवर्षाचं समीकरण. एकोणीसशे नव्वदचं ते साल होतं. त्यावेळी कणकवली शहरामध्ये ग्रामपंचायत होती आणि अगदी बावीस ते तेवीस वर्षाच्या संदेश पारकर यांना कणकवलीकर जनतेने सरपंचपदी बसवलं होतं आणि तेव्हापासून ते दोन हजार आठपर्यंत ह्या कणकवली शहरावरती संदेश पारकर यांची सत्ता होती. वास्तविक तो काळ सिंधुदुर्गामध्ये तेव्हाचे शिवसेना नेते नारायण राणे यांच्या झंझावाताचा होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश सर्व सत्ता सत्तास्थाने नारायण राणेच्या ताब्यामध्ये होती. असं असतानासुद्धा नारायण राणे तेव्हाचे ज्या कणकवली मालवण मतदारसंघाचे आमदार असायचे त्याच कणकवली मालवण मतदारसंघामधील कणकवली शहर आपल्या ताब्यात घेण्यामध्ये राणेंना कधीही यश आलं नव्हतं. याचं कारण होतं संदेश पारकर यांची कणकवली शहरावरती असलेली पकड. दोन हजार तीनचं साल होतं. याच दरम्यान कणकवली शहराला नगरपंचायतीचा दर्जा प्राप्त झाला होता. वास्तविक दोन हजार तीन साली झालेल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नारायण राणे यांच्या तेव्हाच्या शिवसेनेने मोठी ताकद उभी केली होती. तरीही संदेश पारकर यांनी नारायण राणे यांच्या शिवसेनेचा मोठा पराभव करत कणकवली नगरपंचायतीचा पहिला वहिला नगराध्यक्ष होण्याचा मान पटकावला होता. साहजिकच कणकवली शहरामध्ये संदेश पारकर यांची ताकद बऱ्यापैकी मोठी आहे ही गोष्ट कोणीही नाकारू शकणार नाही. आता प्रश्न आहे, कणकवली शहरामध्ये सद्यस्थितीत संदेश पारकर यांची ताकद नेमकी किती आहे? वास्तविक दोन हजार तीन साली जी नगरपंचायत निवडणूक झाली होती, ज्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांनी तेव्हाचे त्यांचे काँग्रेसचे साथीदार आणि नंतर मग जे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदारही होते वैभव नाईक यांच्या साथीने तेव्हाच्या नारायण राणे यांच्या शिवसेनेचा मोठा पराभव केला होताच. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये कणकवली शहरामध्ये अनेक घडामोडी घडल्या. संदेश पारकर यांच्यासोबत वर्षानुवर्ष साथ दिलेले तेव्हाचे समीर नलावडे, बंडू गांगण आदी मंडळींनी संदेश पारकर यांची साथ सोडली. तत्पूर्वी दोन हजार तीनची जी नगरपंचायत होती या निवडणुकीच्या दरम्यानच संदेश पारकर यांचे तेव्हाचे खंदे सहकारी गणेश उर्फ बंडू हळणे यांनी देखील संदेश पारकर यांची साथ सोडली होती आणि अर्थातच या सर्वाचा इम्पॅक्ट दोन हजार आठच्या नगरपंचायत निवडणुकीवरती झाला होता. वास्तविक याच दरम्यान नारायण राणे हे शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये आले होते आणि नारायण राणे हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. साहजिकच दोन हजार आठची जी नगरपंचायत निवडणूक होती ती काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशा पद्धतीने झाली होती. वास्तविक त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष हा नगरसेवकांमधून निवडायचा होता.
तर त्या निवडणुकीमध्ये दुसरं एक वैशिष्ट्य असं होतं, संदेश पारकर यांच्यासोबत दोन हजार तीन सालची नगरपंचायत निवडणूक काँग्रेसच्या माध्यमातून ज्यांनी लढवली होती ते वैभव नाईक नारायण राणे यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर काहीसे नाराज होते आणि नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावरच वैभव नाईक यांनी शहर विकास आघाडी केली होती. वैभव नाईक यांची शहर शहर विकास आघाडी आणि संदेश पारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस अशा दोन पक्षांनी एकत्र युती करून ती निवडणूक लढवली होती खरी. मात्र संदेश पारकर यांचे अनेक सहकारी बंडू हरणे, समीर नलावडे, बंडू गांगण व अनेक काही ज्यांनी संदेश पारकर यांची साथ सोडून नारायण राणेंच्या त्यावेळच्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, त्याचा मोठा फटका संदेश पारकर यांनाही बसला होता. आणि अर्थातच त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा त्यांच्या सोबतीला असणाऱ्या वैभव नाईक यांच्या शहर शहर विकास आघाडीला पराभवाला सामोरे जावे लागले होते. आणि याच निमित्ताने कणकवली शहरावरती पहिल्यांदाच नारायण राणे यांचे राज्य आले होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कणकवली शहरामध्ये संदेश पारकर यांना पहिल्यांदाच एका मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता. दोन हजार आठमध्ये नगरपंचायतीची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये संदेश पारकर यांच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागला होता. त्याची भलेही त्यावेळी अनेक काही कारणं असतील, मात्र संदेश पारकर यांची ताकद कुठेतरी त्यावेळी तेव्हाच्या काँग्रेससमोर जी नारायण राणेच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत होती तिकडे थोडीशी कमी पडली होती, ही बाब स्पष्ट झाली होती. कालांतराने दोन हजार बाराच्या सुमारास संदेश पारकर यांनीच नारायण राणे यांच्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. अर्थातच दोन हजार तेराची जी नगरपंचायत होती ती निवडणूक एकतर्फी झाली, कारण ती निवडणूक काँग्रेस विरुद्ध तेव्हाची अखंड शिवसेना अशी घडली होती. कणकवली शहरामध्ये शिवसेनेची ताकद ही नारायण राणे असतानाही तशी कमीच होती. नारायण राणे शिवसेनेतून बाहेर पडल्याच्यानंतर ती ताकद आधी आधीच आणखीनच कमी झाली होती. अर्थातच वैभव नाईक यांचा शिवसेना प्रवेश झाल्यामुळे कणकवली शहरामध्ये काहीशी जी उरली सुरली थोडीशी ताकद शिवसेनेची होती, त्याच्याच बळावरच वैभव नाईक यांच्या शिवसेनेने त्यावेळी चार जागा काबीज केल्या होत्या. मात्र उर्वरित सर्व जागा होत्या ज्या तेव्हाच्या काँग्रेसने जिंकल्या होत्या. मात्र नारायण राणे आणि संदेश पारकर हे दोघेही एकत्र असल्यामुळे अर्थातच संदेश पारकर यांचे विश्वासू सहकारी ज्यांनी यापूर्वीच संदेश पारकर यांची साथ सोडली होती, हे सर्वजण एकत्र आल्यामुळे त्या निवडणुकीमध्ये भलेही काँग्रेसचा मोठा विजय झाला खरा, मात्र संदेश पारकर यांची ताकद नेमकी किती होती हा प्रश्न थोडासा गुलदस्त्यातच राहिला होता. नारायण राणे आणि संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली कणकवली नगरपंचायत काँग्रेसच्या ताब्यामध्ये आली खरी, मात्र दोन हजार सोळाच्या सुमारास संदेश पारकर यांचं नारायण राणे यांच्याशी काहीतरी बिनसलं आणि संदेश पारकर हे काँग्रेसपासून दूर जायला लागले. कालांतराने पारकर यांनी भाजपमध्येही प्रवेश केला. भाजप हा त्यावेळी सत्तेमध्ये होता आणि याच पार्श्वभूमीवरती कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठीची निवडणूक लागली होती आणि त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांनी तेव्हाच्या शिवसेनेच्या साथीने नगराध्यक्षपद काबीजही केलं होतं. दोन हजार अठराची नगरपंचायत निवडणूक जाहीर झाली. वास्तविक त्यावेळी नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष होता, कारण नारायण राणे हे काँग्रेसमधून बाहेर पडले होते, त्यांनी अद्याप भाजपमध्ये वगैरे प्रवेश केला नव्हता. तर दुसऱ्या बाजूला संदेश पारकर हे त्यावेळी भाजपमध्ये कार्यरत होते.
त्यांना तेव्हाचे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांची साथ होती, कारण भाजप आणि शिवसेना यांची राज्याच्या सत्तेमध्ये युती होती आणि तशातच दोन हजार अठराची निवडणूक झाली. वास्तविक संदेश पारकर हे सत्ताधारी पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते, तर त्यांच्यासमोर कधी काळी त्यांच्यासोबतच कार्यरत असलेले त्यांचेच कार्यकर्ते असलेले समीर नलावडे हे नारायण राणे यांच्या तेव्हाच्या स्वाभिमान पक्षातर्फे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. वास्तविक ह्या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांच्या स्वाभिमान पक्षाच्या तुलनेत भाजपची ताकद नक्कीच जास्त होती, कारण भाजप हा सत्ताधारी पक्ष होता. असं असतानासुद्धा स्वाभिमान पक्षाच्या तेव्हाच्या कार्यकर्त्यांनी नारायण राणे, तेव्हाचे आमदार आणि सध्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मोठी मेहनत घेतली आणि कणकवली नगरपंचायतीवरती मोठा विजय मिळवला. विशेष म्हणजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी अवघ्या छत्तीस मतांनी संदेश पारकर यांचा पराभव केला होता. अर्थातच एकोणीसशे नव्वदपासून संदेश पारकर यांची कणकवली शहरावरती जी सत्ता होती, कणकवली शहरावरती त्यांचं जे वर्चस्व होतं, या वर्चस्वाला खराखुरा हादरा हा दोन हजार अठराच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना बसला होता. वास्तविक दोन हजार अठराच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांचा पराभव झाला होता. त्याला अनेक कारणंही होती. त्याच्यातील एक महत्त्वाचं कारण असं होतं की कणकवली शहरामध्ये भलेही तेव्हा भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांनी युती केली होती खरी, मात्र चार जागा अशा होत्या ज्या जागांवरती शिवसेना आणि भाजप यांचे उमेदवार परस्परांच्या समोर उभे होते, ज्याला त्यांनी मैत्रीपूर्ण लढत असं म्हटलं होतं. हे एक कारण होतं जे संदेश पारकर यांच्या पराभवास कारणीभूत होतं. दुसरं कारण असंही होतं, त्यावेळी कणकवली शहरामध्ये काही जे स्थानिक कणकवलीकर नागरिक आहेत त्यांनी कणकवली शहर विकास आघाडीची स्थापना केली होती. या शहर विकास आघाडीने जवळपास एक हजारहून अधिक मतं त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराने घेतली होती. हे संदेश पारकर यांच्या पराभवाचं दुसरं कारण होतं. आणि तिसरं कारण म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त राहिलेले संदेश पारकर यांचं कणकवली शहराकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं होतं. अशी तीन कारणं होती जी संदेश पारकर यांच्या पराभवास कारणीभूत ठरली होती. मात्र दोन हजार अठराच्या त्या निवडणुकीत संदेश पारकर यांना पराभव जरी स्वीकारावा लागला तरी कणकवली शहरातील त्यांची ताकद संपली असं बिलकुल झालेलं नाही. कणकवली शहरामध्ये आजही त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. अर्थातच संदेश पारकर यांच्याविषयी जशी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेने प्रेम दिलं आहे, भलेही नारायण राणे यांना पराभव स्वीकारावा लागला तरी जनतेचे नारायण राणे यांच्यावरील प्रेम संपलेलं नाही. अगदी तशाच पद्धतीने कणकवलीकरांचं संदेश पारकर यांच्यावरती प्रेम आहे. मागील काही कालावधीमध्ये दोन हजार तीन ते दोन हजार आठ या कालावधीमध्ये संदेश पारकर नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर त्यांनाही नगराध्यक्ष नगराध्यक्ष होण्याची संधी न मिळाल्यामुळे कुठेतरी कणकवलीकरांच्या मनामध्ये संदेश पारकर यांच्याविषयी सहानुभूतीसुद्धा आहे. मुख्य म्हणजे संदेश पारकर आणि वैभव नाईक या जोडीने केवळ कणकवली शहरामध्येच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अनेक नगरपंचायतींमध्ये यश खेचून आणलेलं आहे. त्यामध्ये मालवणसारख्या नगरपरिषदेचाही समावेश आहे. साहजिकच कणकवली शहरामधील संदेश पारकर यांची ताकद दुर्लक्ष करून चालणारी चालणारी नाही. तरीही प्रश्न पडतो आहे की संदेश पारकर आता होऊ घातलेल्या नगरपंचायत निवडणुकीविषयी कोणतंही भाष्य का करत नाहीत? दोन हजार अठराच्या त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर नेमक्या त्याच कालावधीमध्ये नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष हा भाजपमध्ये विलीन झाला. त्याच कारणास्तव संदेश पारकर यांनी भाजपची साथ सोडली व ते तेव्हाच्या अखंड शिवसेनेमध्ये दाखल झाले होते आणि त्याच माध्यमातून सध्या ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये जिल्हाप्रमुख या पदावरती कार्यरत आहेत. वास्तविक मागील काही कालावधीमध्ये राज्यामध्ये ज्या घडामोडी घडल्या आहेत, ज्याचा स्पेशली उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मोठा फटका सहन करावा लागला आहे. सोबतच काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना मोठा फटका सहन करावा लागला आहे. या सर्वाचा इम्पॅक्ट कुठेतरी कणकवली शहरावरती दिसतो आहे, ही गोष्ट खरी. मात्र असं असलं तरी कणकवली शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाची ताकद दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. याची कारणं अशी आहेत, संदेश पारकर यांचं कणकवली शहरावरती वर्षानुवर्ष वर्चस्व होतंच, साहजिकच त्यांची ताकद या शहरामध्ये आहेच आहे. दुसरी गोष्ट, कुडाळ मालवणचे जे माजी आमदार आहेत वैभव नाईक यांची राजकीय कारकीर्द याच कणकवली शहरामधून सुरू झाली होती. कणकवली शहरामध्ये अनेक काही प्रभाग आहेत, त्या प्रभागावरती वैभव नाईक व त्यांचे बंधू सुशांत नाईक जे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत यांचं आजच नव्हे तर अनेक निवडणुकांमध्ये वर्चस्व दिसून आलेलं आहे. संदेश पारकर यांचे अनेक काही विश्वासू नगरसेवक आहेत, ज्याच्यामध्ये रुपेश नार्वेकर, प्रसाद अंधारी यांचा समावेश आहे. तर हे नगरसेवक आपापल्या प्र प्रभागांमधून कायमच चांगल्या मताधिक्याने निवडून निवडून आलेले आहेत. याचाच अर्थ कणकवली शहरामध्ये संदेश पारकर यांची ताकद दुर्लक्ष करता करण्यासारखी नाही. आता याची दुसरी बाजू अशी आहे, कणकवली शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून कणकवली शहर विकास आघाडी स्थापन करण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहेत आणि ही जी कणकवली शहर विकास आघाडी होणार आहे त्यामध्ये खास करून शिंदे शिवसेनेचे जे नेते आहेत राजन तेली, जे माजी आमदार आहेत, ते पुढाकार घेत आहेत. तर या शहर विकास आघाडीचा उमेदवार संदेश पारकर हेच असतील अशी चर्चा आता रंगत आहे. मात्र बरेच दिवस लोटले आहेत, पण संदेश पारकर यांनी याविषयी अद्याप कोणतेही भाष्य केलेलं नाही आहे. वास्तविक कणकवली शहरामध्ये जोरदार चर्चा रंगलेली आहे की संदेश पारकर हे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. आता पुन्हा प्रश्न आहे, संदेश पारकर नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असतील तर ते कोणत्या पक्षातून लढणार आहेत? सध्या ते उबाठा शिवसेना या पक्षाचे जिल्हाप्रमुख आहेतच, पण दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांच्याविषयी सातत्याने वेगवेगळ्या चर्चा होत असतात. संदेश पारकर हे भाजपामध्ये जाणार किंवा शिंदे शिवसेनेमध्ये जाणार अशा चर्चांना कायमच ऊत ऊत आलेला असतो. विशेष म्हणजे त्यांची अनेकदा सत्ताधारी पक्षातील नेते मंडळींशी भेट झाली आहे अशी वृत्त कायमच येत असतात. साहजिकच प्रश्न आहे की संदेश पारकर उबाठा शिवसेनेतच राहणार आहेत की अन्य कोणत्या पक्षामध्ये जाणार आहेत? नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहेत तर ती कोणत्या पक्षातून लढवणार आहेत? उबाठा शिवसेना पक्षाची ताकद भलेही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमी झाली आहे, थोडीशी कणकवली शहरातही कमी झाली असेल, मात्र स्वतःच्या हिमतीच्या बळावरती ते उबाठा शिवसेना ह्या पक्षाच्या चिन्हावरती नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवतील का, असे अनेक प्रश्न कणकवलीकरांना आहेत. आणि ह्याच प्रश्न ह्याच प्रश्नांची उत्तरे संदेश पारकर यांनी लवकरात लवकर द्यावी, कारण सि कारण कणकवली हे शहर हे आणि संदेश पारकर हे अनेक वर्षाचं जे समीकरण आहे. वास्तविक या नगरपंचायत निवडणुकीमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया अगदी उद्या सोमवारी सुरू होते आहे. अ, समोर स गतवेळचा जो सत्ताधारी स्वाभिमान, अ, अर्थात आताचा भाजप पक्ष आहे, अ, त्यांनी तरी ही निवडणूक काबीज करण्यासाठी जोरदार कंबर कसली आहे. अ, अगदी त्यांच्या पक्षाच्या वतीने जाहीर केलं नसलं तरी त्यांचे नगराध्यक्षपदाचे आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार सध्या निश्चितच तयार आहेत. अशावेळी प्रश्न पडतो की विरोधी पक्ष जे आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने उबाठा शिवसेना आहे, हा पक्ष नेमका कुठल्या दिशेने सध्या अ, नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने वाटचाल करतो आहे, हा प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहे. कारण ह्या पक्षाचं नेतृत्व कणकवली शहरामध्ये जे संदेश पारकर करतायत ते संदेश पारकर अद्यापही या निवडणुकीविषयी कोणतंही भाष्य करत नाही आहेत. साहजिकच संदेश पारकर हे निवडणूक लढवणार आहेत की नाहीत, त्यांना निवडणूक लढवायची असल्यास ते कोणत्या पक्षातून लढवणार आहेत याविषयी त्यांनी लवकरात लवकर भूमिका अ, जाहीर करावी अ, अशी इच्छा कणकवलीकर नागरिकांमधूनही व्यक्त होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.